नमस्कार मित्र हो मित्र हो आज आपण एका वेगळ्याच टॉपिकवर बोलणार आहोत. तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल, टायटल या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, तुम्ही सरकारसाठी किती महिने काम करता याचा कधी तुम्ही विचार केलाय काय? तर मित्र हो, बारा महिने आपल्याला देवाने दिलेले आहेत, तर बारा महिने आपण राब राब कष्ट करतो. जर समजा तुम्ही विद्यार्थी असाल तर तुमचे आई वडील बारा महिने शेतामध्ये, जर शेतकरी असतील शेतामध्ये, शिक्षक असतील तर शाळेमध्ये, किंवा तुमचे आई वडील जिथं बी काम करताय बारा महिने राब राब राबताय, ओके, तर सरकारसाठी किती महिने ते काम करत आहेत किंवा स्वतः तुम्ही काम करणारे असाल तर सरकारसाठी तुम्ही किती महिने काम करत आहेत याचा तुम्ही कधी विचार केलाय का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्याला बारा महिने देवाने दिलेले आहेत, तर या बारा महिन्यामध्ये आपण किती महिने सरकारसाठी काम करतो याचा तुम्ही विचार केलाय का? तुम्ही शेतकरी आहेत, तुम्ही कष्टकरी आहेत, तुम्ही मजुरी करताय, तुम्ही शिक्षक आहेत, तुम्ही इंजिनियर आहेत, तुम्ही डॉक्टर आहेत, तुम्ही वकील आहेत, ओके, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहेत, तुम्ही बिझनेसमॅन आहेत, तुम्ही नर्स आहेत, तुम्ही हाऊसवाईफ आहेत, तुम्ही स्टुडंट आहेत, ओके, तुम्ही काही बी जरी समजा असाल आणि भारतामध्ये जर समजा तुम्ही राहत असाल तर तुम्ही सरकारसाठी किती महिने काम करता? विद्यार्थी मित्रांनो, सरकार आपल्यावर टॅक्स लावतं, जीएसटी असेल, इन्कम टॅक्स असेल, कॉर्पोरेट टॅक्स असेल, वेगवेगळे टॅक्सेस सरकार आपल्यावर लावतं. तुम्ही कोणतीही वस्तू जर समजा आज खरेदी केली तर त्याच्यावर जीएसटी आहे. इव्हन पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा जरी समजा तुम्ही खरेदी केला त्याच्यावर जीएसटी आहे. विद्यार्थी मित्रांनो, पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा सोडा, तुम्ही आटाण्याची चॉकलेट, एक रुपयाची चॉकलेट जरी समजा तुम्ही आज खरेदी केली तर त्याच्यावर जीएसटी आहे, म्हणजे तुम्ही सरकारला पैसे भरत आहेत. येते लक्षामध्ये? विद्यार्थी मित्रांनो, सपोज तुम्ही शेतकरी आहेत तर शेतकरी आहेत आणि फायनली सगळ्या शेवटी वर्षाला तुमचं उत्पन्न चार लाखाचं झालेलं आहे. किती लाखाचं झालं विद्यार्थी मित्रांनो? चार लाखाचं तुमचं उत्पन्न झालेलं आहे असं समजा कन्सिडर करा. चला ठीक आहे, समजा चार लाख झालेलं आहे, तर तुम्ही शेतकरी आहेत म्हणजे तुम्ही स्टार्टिंगला बी विकत घेता, तुम्ही खत विकत घेता, त्याच्यानंतर तुम्ही औषधं विकत घेता, तुम्ही अवजारं विकत घेता, तुम्ही ट्रॅक्टर विकत घेता, ट्रॅक्टर नसेल विकत घेतलं तुम्ही अवजारं तर विकत घेता, काहीतरी विकत घेता. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यावर जीएसटी आहे. तुम्ही एक लाखाचे खत, बी, बियाणं सगळं जर विकत घेतलं त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी म्हणजे अठरा हजार तुम्ही सरळ सरळ सरकारच्या खात्यामध्ये द्याले. तुमचं उत्पन्न किती आहे? चार लाख, म्हणजे जवळपास महिन्याला विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पस्तीस हजार रुपये कमवता असं मी कन्सिडर करेल. तेवढं तुम्ही कमवत नाही मला माहिती आहे. चार लाख जर समजा वर्षाकाठी तुम्ही जर माल काढला किंवा तुमचं उत्पन्न झालं तर विद्यार्थी मित्रांनो तर तुम्हाला किती पेमेंट पडतं आणि तुम्ही किती महिने सरकारसाठी काम करत आहेत हे मी तुम्हाला आज तुम्हाला मी दाखवून देतो.
ओके, तर बघा मित्र हो, चार लाखाचं उत्पन्न तुमचं झालेलं आहे. तुम्ही एक लाखाचं खत बी बियाणं विकत घेतलं, अठरा हजार रुपये तुम्ही सरकारला पे केलेले आहेत, तुम्ही सरकारला दिलेले आहे, सरकारला तुम्ही देऊन टाकलेले आहे जीएसटीच्या रूपामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही कपडे विकत घेता वर्षभरामध्ये, किराणा विकत घेता, तेल विकत घेता, पेट्रोल विकत घेता, त्याच्यानंतर तुम्ही कुठेतरी टोल भरता, त्याच्यानंतर एखादी वस्तू तुम्ही ई एम आयच्या स्वरूपामध्ये घेता, कुठेतरी लोन काढता, तुम्ही काहीतरी घेता, तर त्याच्यावर देखील जीएसटी आहे. येते लक्षामध्ये, तुम्ही पेट्रोल घेतलं, तुम्ही काही बी घ्या, तुम्ही कपडे घ्या, तुम्ही स्कूल बॅग घ्या, तुम्ही काही बी घ्या, तर त्याच्यावर जीएसटी आहे. तुम्ही मोबाईल फोन घ्या, त्याच्यावर जीएसटी आहे. तुम्ही जर समजा एखाद्या वेळेस मोटरसायकल विकत घेतली, त्याच्यावर जीएसटी आहे. आणि मोटरसायकलवर सगळ्यात जास्त जीएसटी आहे, अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे. तुम्ही जर कार विकत घेतली तर सोडा हो, मग जर समजा तुम्ही कार विकत घेतली असेल तर तुम्ही किती महिने सरकारसाठी काम करता बघा. तुम्ही जर दहा लाखाची कार विकत घेतली तर त्याच्यावर तीन लाख रुपये जीएसटी आहे आणि हा तीन लाख तुम्हाला सरळ सरळ सरकारच्या खात्यामध्ये द्यावाच लागेल. द्यावा म्हणजे द्यावाच लागेल. दहा लाखाची कार असेल तर तुम्हाला जवळपास जवळपास सांगालो तीन लाख रुपये तुम्हाला सरकारच्या खात्यामध्ये भरावेच लागतील आणि तुम्ही भरताच. येथे लक्षामध्ये, तुम्ही कोणत्या जातीचे आहेत, तुम्ही कोणत्या धर्माचे आहेत, तुमचा रंग काळा आहे, तुमचा रंग गोरा आहे, या ठिकाणी मॅटर करत नाही. तुम्हाला ते तीन लाख रुपये सरकारच्या खात्यामध्ये द्यावेच लागतात. मग अशा कंडिशनमध्ये मित्रांनो, तुम्ही जर दहा लाखाची गाडी विकत घेतली तर तीन लाख तुम्हाला सरकारच्या खात्यामध्ये द्यावे लागतात. इथे लक्षामध्ये म्हणजे विचार करा, तुमचं उत्पन्न समजा महिन्याला तुम्ही किती कमवता, पस्तीस हजार किंवा तीस हजार रुपये कमवता. एवढे तर कोणी कमवत नाही, समजा कमवणारे कमवत असतील, तीस हजार रुपये समजा तुम्ही कमवत असाल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, एका वर्षामध्ये तीन लाख साठ हजार रुपये होतात तुमचे, बरोबर आहे. तर तुम्ही टॅक्स किती भरलेला आहे? आता तुम्ही समजा गाडी विकत घेतली तर तुम्ही तीन लाख टॅक्स भरलेला आहे, म्हणजे एक वर्ष तुम्ही सरळ सरळ इथं सरकारसाठी काम कराले, बारा महिने राब राब राबाले तुम्ही सरकारसाठी. येते लक्षामध्ये. आता तुम्ही तर थोडे मोठे माणूस आहेत, तुम्ही समजा एखादी जेसीबी घेतली किंवा एखादा हायवा घेतला, चाळीस लाखाचा तुम्ही हायवा घेतला, तर त्या ठिकाणी तुम्ही किती रुपये सरकारच्या खात्यामध्ये भरता? बारा लाख रुपये तुम्ही सरकारच्या खात्यामध्ये भरता. येथे लक्षामध्ये जवळपास सांगालो मी, इकडे तिकडे आकडे होऊ शकतात. बारा लाख म्हणजे तुम्ही सरळ इथं तुमचं उत्पन्न जर तीन लाख असेल वर्षाला तर तुम्ही सरळ सरळ इथं तीन वर्ष सरकारसाठी काम करत आहेत. येते का लक्षामध्ये? म्हणजे तुम्ही काही एखादी वस्तू खरेदी केली तर ती खरेदी करण्यासाठी सरकार त्याच्यावर जीएसटी लावतं, त्याच्यावर टॅक्स लावतं आणि ती त्या वस्तूची किंमत वाढते आणि तुम्ही खरेदी करता तर तुमचे पैसे एक्स्ट्रा जातात. जर तो टॅक्स लावला नसता असता तर तुमचे पैसे वाचले असते, म्हणजे तुम्ही एक्स्ट्रा पैसे सरकारला भरत आहेत. येते लक्षामध्ये. पण हा ठीक आहे, आपण सरकारला भरतो, सरकार कुणाचं बी असो, काँग्रेसचा असो, बीजेपीचा असो, कुणाचं बी सरकार असो, मी कोण्याच पक्षाचा माणूस नाहीये.
जो विकास करेल त्याचा माणूस आहे मी. ओके, तर मित्र हो, तीन लाख रुपये तुम्ही टॅक्स भरलाय, गाडी विकत घेतली तर, म्हणजे एक वर्ष तुम्ही काम केलंय. विचार करा, त्या वर्षी तुम्ही फक्त सरकारसाठी काम केले, तुम्ही कोणासाठी काम केले नाही, तुम्ही राब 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 काबाड कष्ट केले, फक्त सरकारसाठी केले. जर समजा तुम्ही शेतकरी आहे, चार लाख तुमचं उत्पन्न झालं यालो टॉपिककडं, तर तुम्ही खत बी बियाणे घेतलं एक लाखाचे, तर अठरा हजार तुम्ही जीएसटी भरता. त्याच्यानंतर आणखीन तुम्ही बाकीच्या दुसऱ्या खरेदी केल्या, कपडे घेतले, हे घेतलं, ते घेतलं, अमुक घेतलं, मोबाईलचं रिचार्ज आहे, काय काय लागत नाही आजकाल, तर तुम्ही आणखीन एक लाखाची खरेदी केली तर आणखीन अठरा हजार रुपये तुम्ही जीएसटी भरता त्याच्यावर. येते लक्षामध्ये. मग दोन लाखावर जीएसटी किती आहे? छत्तीस हजार रुपये. छत्तीस हजार रुपये म्हणजे सरळ सरळ म्हणजे तुमचं उत्पन्न किती आलंय, तुम्ही खर्च किती करताय, दोन लाख खर्च केला म्हणजे तुमचं नेट उत्पन्न आहे दोन लाख. दोन लाख म्हणजे तुमचा पगार जवळपास किती आहे, दोन दोन लाख म्हणजे अठरा हजाराच्या आसपास असेल किंवा सतरा हजाराच्या आसपास असेल. चला ठीक आहे, सोळा हजार धरूया. तर सोळा हजार तुमचा पगार आहे आणि तुम्ही जीएसटी भरताय किती, किती भरताय जीएसटी? छत्तीस हजार. तर सोळा दोन्ही बत्तीस म्हणजे सरळ सरळ तुम्ही इथं दोन महिने सरकारसाठी काम करत आहेत. सरळ सरळ दोन महिने तुम्ही सरकारसाठी काम करत आहेत. येथे लक्षामध्ये बारा महिने तुम्ही दोन महिने सरकारसाठी काम करत आहेत. जर समजा तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल, तुम्ही शिक्षक असाल, तर तुम्ही इन्कम टॅक्स पण भरता. एका महिन्याचा पगार तुम्ही सरळ सरळ सरकारला देता इन्कम टॅक्सच्या रूपामध्ये, बरोबर आहे. जे माणसं इन्कम टॅक्स भरत आहेत तर ते एका महिन्याचा पगार देत आहेत, म्हणजे हा एक महिना झाला आणि त्यांना जीएसटी सूट नाहीये, जीएसटी पण ते भरताय. म्हणजे विचार करा, मी सांगतो विद्यार्थी मित्रांनो, मी हे सगळं कॅल्क्युलेशन केलेलं आहे. आणि जर समजा तुम्ही मोठी गाडी वगैरे विकत घेतली तर सरळ सरळ तुम्ही कमीत कमी बारा महिने, चौदा महिने, अठरा महिने, चोवीस महिने, कधी कधी समजा तुम्ही चाळीस महिने सरकारसाठी राब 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 राबता. येते लक्षामध्ये. आणि जर समजा तुम्ही छोट्या मोठ्या वस्तू वर्षभर विकत घेताच, बरोबर, तुम्ही त्या वर्षी गाडी विकत घेतली नाही, तुम्ही मोबाईल विकत घेतला, तुम्ही त्या वर्षी काहीच विकत घेतलं नाही, तरी बी तुम्ही दोन लाखाची खरेदी सहज करता, बरोबर आहे. पेट्रोल विकत घेता, काहीतरी विकत घेताच. येते लक्षामध्ये. यस, किराणा का कमी लागतो का, बरोबर आहे. सगळ्या गोष्टी आपण विकत घेतोच ना. ओके, कोणती आता कपडा आहे, डिजिटल बोर्ड आहे, कॅमेरा आहे, सगळे सगळं लाईट बिल आहे, लाईट बिलवर जीएसटी आहे, सगळ्यावर जीएसटी भाऊ. आलं लक्षामध्ये. तर प्रत्येक माणूस हा चार महिने सरकारसाठी काम करायला आहे. किती महिने काम करायला आहे? चार महिने. प्रत्येक माणूस हा राब राब राबाला आहे. मग त्या बदल्यामध्ये सरकार तुम्हाला काय देत आहे? चांगले रोड देत आहे का हो? तुमच्या गावाला जायला चांगला रोड आहे का? नाहीये रोड. मग का देत नाहीये? तुम्ही पैसे कुठं कमी केले सरकारला भरायला, मग सरकार का देत नाहीये रोड तुमच्या गावाला? याचा थोडा जरा विचार तुम्ही कधी केलाय का? चार महिने राब राब राबलेत ना तुम्ही, या बारा महिन्यातून चार महिने राब राब राबलेत ना तुम्ही. येस, मी तुम्हाला सांगतोय, सरकारचं तुम्ही तिजोरी भरली ना, मग सरकार तुम्हाला तुम तुमच्या गावाला रोड का देत नाहीये? सरकार चोवीस तास लाईट का देत नाहीये? तुमच्या गावाला चांगली शाळा का नाहीये? तुमच्या गावाला चांगलं हॉस्पिटल का नाहीये? येते लक्षामध्ये? तुमच्या घरी नळाचं पाणी येतं का पिण्यासारखं फिल्टरचं? अमेरिकेमध्ये येतं, दुबईमध्ये येतं, बाकीच्या सगळ्या देशामध्ये येतं, फक्त भारतामध्येच का येत नाहीये? याचा कधी तुम्ही विचार केलाय का? मग मित्र हो, इतके महिने तुम्ही सरकारसाठी राब राब राबता आहे, मग या बदल्यामध्ये या वेळेस, यस लाईट गेलेली आहे, ओके, तर या वेळेस जेव्हा तुम्ही एखादा नेता निवडून देताल, यस, तर यावेळेस फक्त मायबाप जनतेनो तुमच्या पायाला मी हात लावतो. तुम्ही इतकं राब राब कष्ट करताय, ओके, तुम्ही सरकारची तिजोरी भरताय, मग त्या बदल्यामध्ये सरकार काय देत आहे? विकास करत आहे का? यस, आणि विकास जर करत नसेल तर त्या नेत्याला निवडून देऊ नका, तुमच्या मी पायाला हात लावतो. कारण की तुम्ही राब राब राबताय. तुम्ही जर विद्यार्थी आहेत तर तुमचे आई वडील राब राब राबताय, बरोबर आहे. फक्त एवढी वेळेस मायबाप जनतेनो, जात बघू नका, धर्म बघू नका, रंग बघू नका, फक्त डोळे झापायचे आणि हा माणूस संसदेमध्ये बोलेल काय, हा माणूस विकास करेल काय, या माणसाची पोहोच कुठपर्यंत आहे, या माणसाला राजकारणाचा अनुभव आहे का आणि याची नियत कशी आहे. बस या चार गोष्टी लक्षात ठेवून डोळे झापायचं आणि मतदान योग्य व्यक्तीलाच करायचं. कारण की तुम्ही योग्य व्यक्तीला मतदान केलं नाही तर तुमच्या गावामध्ये चांगले रोड येणार नाहीत, नळाला पाणी येणार नाही, चोवीस तास लाईट भेटणार नाही, चांगली शाळा भेटणार नाही, चांगलं हॉस्पिटल भेटणार नाही. येस, याचा विचार करा मायबाप जनतेनो. ओके, तर हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर काही चूक झाली असेल तर मी क्षमा मागतो, पण मी लई शाणा आहे अशातला भाग नाहीये, पण जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्ही याचा विचार कराल आणि मी पण याचा विचार नक्कीच केलेला आहे. यावेळेस जो माणूस विकास करेल त्याच माणसाला मी निवडून देणार. जात बघणार नाही, धर्म बघणार नाही, रंग बघणार नाही. यावेळेस माझं मत हे फक्त आणि फक्त विकासालाच असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.